नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Shivjayanti निमित्त दिग्रस येथे भव्य बाईक रॅली. आज दिनांक सतरा मार्च रोजी श्री शिवछत्रपती संघटनाच्या यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त भव्य मोटारसायकल रॅली निघाली. वडवाला जीन येथून निघालेली रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगर परिषद दिग्रस, जुना पेट्रोल पंप, श्री घंटी बाबा मंदिर, कमान गेट, दुर्गामाता चौक, शंकर टॉकीज या मार्गाने वडवाला जीन येथे बाईक रॅलीचे विसर्जन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने यावेळी दिग्रस शहर दुमदुमले होते. बाईक रॅलीमध्ये शेकडो युवक सामील झाले. या दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात होता. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.